नमस्कार मित्रांनो, आज हिरापूरचा बाजार शूट करून येत असताना ते कोंबड्या इथं विक्रीसाठी आलेले आहेत. तेराशे रुपये नग म्हणतात, म्हणजे जोडी नर व मादा. त्यातून कमी जास्त करतील ते. पाच पाच महिन्याचे आहेत म्हणतात. ए, मुर्गी का नाम क्या है रे भैया? जिनी क्या किनी? आपल्या इकडं ह्याला तुर्की हे म्हणते ते. त्या टाईप मध्येच आहे जरा जरा. आपल्या गावरान कोंबड्या वरी झाडावर बी बसतेत वाटते. हो काय वरी लिंबात झाडावर किती बसलेले आहेत. आपल्या गावरान कोंबड्यावरच या झाडावर वरी जाऊन बसते. तर तेराशे रुपये जोडी म्हणते, हजार एक रुपयापर्यंत देत असन. आणि बदक पण आलेत मित्रांनो विकाय इकडं, गावरान बदक. आणि हे मोठाले जे असते ते बी आहेत. त्याचे बारकाले दिसते, ह्याला आपल्या भाषेमध्ये गावरान बदक म्हणते समजा थोडक्यामध्ये. हे जे मोठाले आहेत, ह्याला काय सतन हा काय म्हणते काही किंवा ते नाव, हम्म. जाऊ द्या, ज्याला येतंय त्यांनी कमेंट करून सांगा. मला तर काय नाव येईना आता त्या बदकाचं. हाऊस का काहीतरी असंच नाव आहे त्याचं, तर लक्ष द्यायना माझ्या. ते अरे कितने रुपए जोड़ी है? छह सौ. सुनाई नहीं आ रहा है. सुंदर असे बदक आणि त्या कोंबड्या विक्रीसाठी आलेल्या आहेत आपल्या बीड बायपासला.
अरे, ये बड़ा वाला जोड़ी कितने में है?
छह हजार का जोड़ी है।
छह हजार का. क्या बोलते इसको?
हंस बोलते हैं।
हंस बोलते, हंस. और ये ये देसी बदक?
पंद्रह सौ का जोड़ी है।
पंद्रह सौ का जोड़ी. उसमें कुछ कम ज्यादा हो जाएगा ना? और इसमें कुछ कम ज्यादा?
इसमें भी हो जाता है साढ़े पाँच हजार.
ये साढ़े पाँच हजार तक ये बड़ा वाला हो जाएगा. और वो कितने तक हो जाएगा? एक हजार तक?
तेरह सौ रुपया फाइनल है.
तेरह सौ रुपये जोड़ी फाइनल है. और वो?
वो वाला वाइट वाला चार हजार का जोड़ी है.
वो इसके ही बच्चे है क्या क्या वो आ...
वाइट पे वो, वो अलग है, वाइट पैकिंग बोलते
अच्छा, अलग है. और इसमें नर मादा कैसे पहचानने की?
हैं. जो सर पे नीला दिख रहा है वो नर है.
हाँ.
जो प्लेन में दिख रही है वो मादी है.
अच्छा, तो यही पहचान रहती है इनकी. मन तर लय व्हायलंय मित्रांनो घ्यायचं, पण करावं काय आता, इलाज नाही. आम्ही राहतो तो ऑन the spot सिटीमध्ये आणि सिटीमध्ये ठेवाय नाही जमत. नाही तर हे बदक तर लय आवडायलेत मला हे गावरान, पण आता इलाज नाही माझ्याकडे काही, कारण की घेऊ शकत नाही मी. म्हणजे घेऊन ह्यांना ठेवू शकत नाही. घेऊ शकतो पण ठेवायला जागा नाही माझ्याकडे, कारण की ह्याच्या अगोदर कोंबड्या होत्या आपल्याकडं असल्या वेगळ्या वेगळ्या. त्या काय म्हणते त्याला, मुंगसानी त्यांनी कार्यक्रम करून टाकला सगळ्या कोंबड्याचा. रोज एक दोन एक दोन मोकळ्या सोडल्या की कुत्रे. सिटीमध्ये अवघड असते, खेड्यापाड्यात जमून जातं किंवा आउटसाईडला थोडंसं शेती वगैरे असती, त्या शेतीमध्ये ठेवली असते. परंतु नसल्यामुळं आता चला बघूनच आनंद घेतो. तुम्हाला देखील व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर व लाईक करा मित्रांनो, जेणेकरून तुमच्यासाठी अजून नवनवीन व्हिडिओ मी घेऊन येईन. चला, धन्यवाद.